चुकीचं वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल. तुमच्यावर जे काही जे नियम आहेत त्या पद्धतीनं कलमं लावली जातील. सातत्य ते राहिलं तर MCOCA पण लावला जाईल, कारण तीन चार केसेस एखाद्याच्यावर लागल्या, चार एक गंभीर स्वरूपात तर ते ते होतं.
आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि समाजाच्या दृष्टिकोनातून संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांमुळे सरकारने आता कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक नवा अध्याय सुरू होऊ शकतो. चला जाणून घेऊया या घोषणेचा सविस्तर तपशील आणि त्यामागील सरकारचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या घटना गेल्या काही वर्षात वाढत्या प्रमाणात समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी शनिवारी पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं, सरकार आता या प्रकरणांवर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच MCOCA लागू करण्याचा गंभीर विचार करत आहे. MCOCA हा एक असा कायदा आहे जो विशेषतः संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्रात लागू करण्यात आला. हा कायदा अतिशय कडक आहे आणि त्यात गुन्हेगारांना जामीन मिळणं जवळपास अशक्य असतं. आतापर्यंत हा कायदा दहशतवादी कारवाया, माफिया गट आणि संघटित गुन्हेगारीसाठी वापरला गेला आहे. पण आता महिलांवरील अत्याचाराच्या गंभीर प्रकरणांवरही हा कायदा लागू करता येईल का याची चाचपणी सुरू आहे. पुण्यात बोलताना Ajit Pawar म्हणाले, महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा आणि सुव्यवस्था मजबूत असणं गरजेचं आहे. महिला अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये MCOCA लागू करता येईल का याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे. यासाठी विधी आणि न्याय विभागाला तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यांनी पुढे सांगितलं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील इतर सहकारीही या मुद्द्यावर सकारात्मक आहे. सरकार आता अशा गंभीर प्रकरणांवर कडक उपाययोजना करण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात बोलताना Ajit Pawar यांनी पुण्यातील कोंढवा येथील एका अत्याचाराच्या प्रकरणाचा दाखला दिला. त्यांनी सांगितलं की या प्रकरणात तपासादरम्यान वेगळीच माहिती समोर आली आहे. या घटनेत संबंधित तरुण आणि तरुणी एकमेकांचे मित्र होते आणि त्यांच्यात नियमित संवाद होत होता. त्या तरुणीने तरुणाला घरी बोलावलं होतं आणि स्प्रे वापरल्याचा दावा तपासात खोटा ठरला आहे. यामुळे समाजात चुकीची माहिती पसरली होती. त्यामुळे पोलिसांना पत्रकार परिषद घेऊन खरी माहिती लोकांसमोर मांडण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
Ajit Pawar यांनी हेही स्पष्ट केले की या प्रकरणात तक्रार का दाखल झाली याचाही सखोल तपास करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महिला अत्याचाराच्या घटनांनंतर समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटतात. अनेकदा पोलीस, सरकार आणि तपास यंत्रणांवर टीका केली जाते, पण Ajit Pawar यांनी जनतेला संयम राखण्याचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, वस्तुस्थिती समोर येईपर्यंत संयम ठेवणं गरजेचं आहे. चुकीच्या माहितीमुळे समाजात गैरसमज पसरतात. चला आता जाणून घेऊया मकोकाचा वापर का आवश्यक आहे ते. महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये अनेकदा आरोपींना तात्काळ शिक्षा होत नाही किंवा ते जामिनीवर सुटतात. यामुळे पीडितांना न्याय मिळण्यास उशीर होतो आणि समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. MCOCA सारख्या कडक कायद्यामुळे अशा गुन्ह्यांना आळा बसू शकतो आणि आरोपींना तात्काळ आणि कठोर शिक्षा होऊ शकते. यामुळे महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक मोठा बदल घडू शकतो. महाराष्ट्र सरकारने यापूर्वीही महिला सुरक्षेसाठी अनेक पावलं उचलली आहेत. उदाहरणार्थ, शक्ती कायदा हा महिलांवरील अत्याचारांना आळा घालण्यासाठी दोन हजार वीस मध्ये प्रस्तावित करण्यात आला होता. यात ॲसिड हल्ला, बलात्कार, सोशल मीडियावर छळ यांसारख्या गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. आता MCOCA सारख्या कायद्याचा विचार हा आणखी एक पाऊल पुढे टाकण्यासारखा आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोग ही महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणांवर लक्ष ठेवून आहे. आयोगाकडे अशा तक्रारींची दखल घेण्याचे आणि पीडितांना न्याय मिळवून देण्याचे अधिकार आहेत. याशिवाय Nirbhaya pathak, भरोसा सेल, Damini pathak यांसारख्या यंत्रणा महिलांच्या सुरक्षेसाठी कार्य करत आहे. महिलांवरील अत्याचार हा केवळ कायदेशीर प्रश्न नाही, तर तो सामाजिक आणि सांस्कृतिक बदलांचाही प्रश्न आहे. समाजात जागरूकता निर्माण करणं, लैंगिक समानतेचा आदर करणं आणि महिलांना सुरक्षित वातावरण देणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. MCOCA सारख्या कायद्यामुळे कदाचित गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण होईल, पण त्याचबरोबर शिक्षण, जागरूकता आणि सामाजिक बदल ही तितकेच महत्त्वाचे आहेत. महिला अत्याचाराच्या प्रकरणांवर MCOCA लागू करण्याचा विचार हा सरकारच्या कठोर भूमिकेचं द्योतक आहे. जर हा कायदा लागू झाला तर महाराष्ट्रात महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक मोठा बदल घडू शकतो. पण यासाठी कायदेशीर प्रक्रिया, तपास आणि समाजाची साथ यांची गरज आहे. मित्रांनो, आज आपण उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या त्या महत्त्वाच्या घोषणेबद्दल जाणून घेतलं, ज्यामुळे महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी सरकार एक नवं पाऊल उचलत आहे. MCOCA सारख्या कडक कायद्याचा विचार हा नक्कीच स्वागतार्ह आहे, पण यासोबतच समाजात ही बदलाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, MCOCA सारख्या कायद्यामुळे समाजात काही बदल घडू शकणार का की नाही? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.